जय भैरवनाथ मित्रांनो, तर तुम्ही आज जाणून घेणार आहात Bhairavnath mandir Kikli Satara याबद्दल. हे हेमाडपंथी पद्धतीचे पुरातन मंदिर सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात किकली गावात आहे. हे सातारा राष्ट्रीय महामार्गापासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. तिथेच डावीकडे चंदनगड तर उजवीकडे वंदनगड किल्ल्यांची जोडी नजरेस पडते. किकली गावात प्रवेश करताच रस्त्याच्या उजव्या बाजूला उंचावर भव्य असे प्रवेशद्वार दिसते. अठरा ते वीस पायऱ्या चढून प्रवेशद्वारात पोहोचताच समोर शिवमंदिराचे संकुल दिसते. संकुलातील एक मंदिर सुस्थितीत तर दोन मंदिरे भग्नावस्थेत आहे. या मंदिरात मुखमंडपातच नंदी आहे. प्रवेशद्वारावर नक्षीकाम हा शिल्पकलेचा उत्तम नमुना आहे. सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये अफजल खानाला वाईची सुबादी सुभेदारी मिळाली. त्यावेळी वाईमध्ये व त्याला वाडा बांधण्यासाठी त्याने ही मंदिरे पाडली त्याचे व त्याचे दगड वाईला नेऊन आपला वाडा बांधला. मंदिराची रचना आणि त्यावरील शिल्पे पाहता हे मंदिर एखाद्या राजाने आपल्या गुरुच्या स्मृतिप्रित्यर्थ उभे केल्याचे जाणवते. गर्भगृहात.